हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. कशा आहे यूट्यूब फॅमिली? चला तर आज चहा बनवते. खूप डोकं दुखतंय माझं. तुमचं काय चाललंय? तुमचा झाला का चहा पाणी? मी आता बनवते चहा. मला एक जणांनी अशी कमेंट केली, कोणी कोणी बघितली ती कमेंट नक्की सांगा मला. पण असं थोडी कोण मी बोलते का मला माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, नाही बघायचे नका बघू ना, पण अशा घाण कमेंट पण नका करू ना की समोरच्याला त्रास होईल असा. मी त्या कमेंटवर व्हिडिओ बनवणार आहे, उत्तर देणार आहे कमेंट करणाऱ्याला. आता चहा बनवते, माझं डोकं दुखतंय. तर कोण कोण येते चहा प्यायला? पटापट पटापट सांगा. आज संध्याकाळी लाईव्ह आहे माझी 7 वाजता क्वेश्चन आन्सरची, तर सगळ्यांनी या. बाकी काय? उपास कोणाकोणाला आहे? मला तर नाही उपास, मी उपास पकडत नाही. पहिली पकडायचे, आता नाही पकडत, कारण मला होत पण नाही सवय, चक्कर येते काय नाही खाल्ले का, अशी खाण्याची सवय आहे ना, म्हणून मी पण काय उपास नाही पकडत आता, पहिली पकडायची. तर आजची लाईव्ह अशी आहे की तुमचे क्वेश्चन आणि माझे उत्तर, तर प्लीज या माझ्या लाईव्हला संध्याकाळी 7 वाजता, आठवणीने या. मी शेड्यूल लावून ठेवलं आहे, वाटलं तर बघा तुम्ही, पण प्लीज या. कारण मला 2-3 कमेंटवरती उत्तरं पण द्यायची आहेत लाईव्हला, तर प्लीज या. तर चहा बनतोय माझा, हे बघा. कोणाला चहा प्यायचा असेल तर लवकर या. तर बाय, संध्याकाळी या 7 वाजता लाईव्हला. बाय.